म्हणलं मोहन काका हे काय आहे म्हणजे असं? म्हणजे इतकी वाईट परीक्षा कोण घेतं की ज्या माणसाला बघत बघत मी शिकत गेलो त्या माणसाच्या बरोबर.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्टार प्रवाहावर लवकरच नशीबवान ही नवी कोरी मालिका आपल्या भेटीला येत आहे आणि मला वाटतं प्रेक्षक खऱ्या अर्थाने नशीबवान ठरणार आहेत, कारण यामध्ये त्यांचे सगळेच लाडके कलाकार आहेत आणि माझ्याबरोबर आहेत नशीबवानच्या निमित्ताने sonali khare आणि ajay purkar. हाय,
हाय हाय,
हाय हाय हाय, मस्त.
कसे आहात?
मस्त.
आणि खरंच खूप मस्त झालाय प्रोमो आणि आता पण आपण सगळ्यांनी एकत्र पाहिला. तुम्ही खऱ्या अर्थाने नशीबवान आहात, कारण तुम्ही बऱ्याच वर्षानंतर आम्हाला एकत्र आणि ते पण स्टार प्रवाहावरती बघायला मिळतात. आणि सोनाली, तुझं हे दमदार कमबॅक आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण स्टार प्रवाहाला तू याआधी केली होतीस एक मालिका आणि त्यात तू आई होतीस एक दोन लहान मुलांची आणि आता आत्या पण अशी जरा निगेटिव्ह शेड आहे.
हो हो हो, करेक्ट. आता जसजशी वर्ष जात जातील तस तसं आपण थोडा आपला रोल बदलावा ना.
हो हो, म्हणजे नायिका, आई आणि आता आत्या.
येस, त्यामुळे अ, खूप क- खुश आहे मी की एक वेगळ्या धाटणीची भूमिका करायला मिळते जी कधी यापूर्वी केलेली नाहीये. आणि अ, ती आता ते इंद्रधनुष्य पे घेतलेलं आहे असं अंगावरती, तर ते कितपत पेलतंय ते बघणं गरजेचं आहे. पण I am sure की अ, सगळी स्टारकास्ट आमची, सगळे सहकलाकार, दिग्दर्शक, रायटर, या सगळ्यामुळे ते अ, थोडंसं मला इझी पडेल आणि होईल आणि ते प्रेक्षकांच्या पसंतीस येईल याची गॅरंटी आहे.
डेफिनेटली. अजय दादा, कायमच वेगवेगळ्या भूमिकांमधून आमच्या भेटीला आलेले आहात तुम्ही आणि आता एक ही दमदार वेगळी भूमिका, म्हणजे लिटरली प्रोमो बघतानाच वाटते की बापरे, हे असंही दादा करू शकता असं झालं आम्हाला.
इतक्यातल्या इतक्यात बहुतेक खूप पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह रोल झाले असतील म्हणून हे जेव्हा मला विचारलं गेलं तेव्हा भस्कन मी हो म्हटलं त्याला. म्हणलं अरे हे छान आहे आणि अशा पद्धतीचं विलन रंगवायला मजा येईल म्हणून मी, आणि काय नाही म्हणायला चान्स नव्हता ना. काय सतीश चा फोन झाला होता, महेश सरांचा फोन झाला होता की हे असं असं करतो, ओके let's do it. फक्त ते कमिटमेंटवरती येतं ना, कारण की कधी कधी. पण मी म्हटलं की आता फॉर्च्युनेटली मी आता लाईंड अप काही ठेवलेलं नाहीये, त्यामुळे आपण हे करूया आणि हे छान जाईल. आणि नंतर जेव्हा मला कास्टिंग कळत गेलं, जसं सोनालीचं कास्टिंग होतं किंवा नेहाचं मला आधी कळालं होतं, कारण की मुक्ताई जस्ट झाला होता, त्यामुळे मला ते कळल्यानंतर I was very happy की अरे वा, नेहाला लगेच मालिका मिळाली ॲज अ लीड. आणि माझ्यासाठी पण सरप्राईज होतं आदिनाथ प्लेईंग रुद्रप्रताप घोरपडे.
<laughs>
पण एकूण कास्टिंग खूप सुंदर झालेलं आहे आणि लोकांना आवडेल मालिका.
तुम्हाला काय वाटतंय, एक अशी आयुष्यामधली गोष्ट जी घडल्यानंतर तुम्ही स्वतःला म्हणाल की हो, मी खरंच नशीबवान आहे?
I think he serial मिळाली हीच अ, नशीबवान गोष्ट आहे माझ्यासाठी, अ, कारण सगळ्या गोष्टी खूप छान जुळून आलेल्या आहेत आणि मग ती स्टारकास्ट असू देत किंवा चॅनल असू देत, जे नंबर वन चॅनल आहे प्रवाह, अ, त्यानंतर जे रायटर आहेत आमचे, डिरेक्टर आहेत आणि कलाकार आहेत, हे सगळंच इतकं छान प्राईम टाईमवरती serial येते. आणखीन काय हवंय म्हणजे. सो ही एकच खूप मोठी नशीबवान अशी गोष्ट माझ्या आयुष्यात आत्ता रिसेंटली झाली आहे.
हा.
तर ताई, तू मगाशी तू कारण सांगितलंस की तू इतक्या वर्षानंतर मालिकेमध्ये पुन्हा एकदा येतेस, त्याचं कारण तू सांगितलंस की त्यासाठी बरीच कारणं होती, पण इतके वर्ष मालिका करणं का टाळत होतीस हे मला ऐकायचंय.
नाही, टाळत होते असं नाही, पण I think त्या दरम्यान इतक्या छान दुसऱ्या काही गोष्टी घडत होत्या. मग ती फिल्म असेल म्हणा किंवा मी एक अनुराधा नावाची वेबसिरीज केली, आणखीन एक दोन वेबसिरीज केल्या, माझ्या चित्रपटाची निर्मिती केली, की तुम्ही जेव्हा serial करता ना तेव्हा तुम्हाला ती कमिटमेंट पाळता आली पाहिजे. तुम्ही कोणतीही गोष्ट कराल तेव्हा त्याला तुमचं पूर्ण हंड्रेड पर्सेंट तुम्हाला देता आलं पाहिजे. आणि मला हे माहिती होतं की जेव्हा मी serial करायला घेणार तेव्हा माझी ती प्रायोरिटी असेल, मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या पूर्ण करणं गरजेचं होतं. आणि त्या जशा पूर्ण झाल्या तसं माझं असं होतं की आता काहीतरी छान यावं, आता काहीतरी छान यावं. आणि त्या सगळ्या वेट वेटिंग पिरियडमध्ये I think मग आता ही serial आली. सो असं मी जाणून बुजून ठरवून केलं नव्हतं, करायचं होतंच, पण ऑफकोर्स एक थोडी वेळ जाणं गरजेचं होतं.
हा, क्या बात आहे. दादा, ह्या भूमिकेनंतर आता प्रोमो नंतर तुला काय वाटतं? एक साधारण असतं ना की एखादी गोष्ट एक खलनायक रंगवण्यासाठी एक गोष्ट टाळावी लागणार, एक गोष्ट पाळावी लागणार, काय वाटतं?
नाही, काही नाही, हे हा रोलच खूप छान लिहिलेला आहे आणि त्याची जी काही गोष्ट मी ऐकली तर खूप छान आहे गोष्ट. त्यामुळे असं टाळण्यापेक्षा मला I I treat it की जसं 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 सीन्स आणि एपिसोड्स येत जातील ना तसं तसं ते करत जावं. मला आनंद ह्याचा आहे की ह्या पद्धतीचा ह्या पद्धतीची भूमिका याच्या आधी केली नव्हती, पण प्रोमोमध्ये ती काय आहे त्याचा एक थोडासा लुक झलक मिळालेली आहे लोकांना आणि ती लोकांना आवडलंय. तर आता माझ्यावरती जबाबदारी जास्त वाढते की आता ते अजूनही जास्तीत जास्त लोकांना कसं आवडेल याच्यासाठी प्रयत्न करायचा. टीम चांगली आहे त्यामुळे काय होणार ते.
क्या बात आहे. ह्या प्रोमोसाठी, या मालिकेसाठी अनेक जणांच्या कमेंट्स, शुभेच्छा, मेसेजेस खूप सारे येत असेल आणि मला वाटतं कायम ती एक पोचपावती असते आपल्या कामाची, प्रत्येक कलाकाराला हे वाटतं. तुम्हाला तुमच्या आयुष्यात पहिल्यांदा कामाची मिळालेली कौतुकाची थाप आठवते इंडस्ट्रीमधल्या अशा एखाद्या कलाकाराकडून ज्याचे तुम्ही फॅन होतात तेव्हा, म्हणजे आजही आहात पण तेव्हा ते एक पहिलं असं स्पेशल
बापरे, आता खूपच असं आठवायला लागेल. पहिली थाप I think
नशीबवान ठरलेली पोचपावती?
नशीबवान ठरलेली पोचपावती, बापरे मला ना आता खूपच म्हणजे खूप पहिली असं म्हणतेस ना तू?
हा, त्या पहिली नसेल आठवत तर तू त्या कलाकारांची फॅन होतीस आणि त्यांच्याकडून तुला थाप मिळाली.
नाही, मला असं एकदम अशी म्हणशील तर थांब, मला आता ह्यांच्याकडे जातो पण मी आठवून ठेवते.
माझी पोचपावती म्हणशील तर कधी कधी असं होतं ना, ज्या माणसाला आपण फॉलो करत असतो त्यांच्याकडे बघून बघून आपली वाटचाल करत असतो ते म्हणजे mohan joshi माझ्यासाठी आणि विक्रम गोखले, हे दोन माझे आयडॉल्स. हे अनेक वेळा मी इंटरव्ह्यू मध्ये बोललो आहे. तर त्यांच्याकडे बघून बघून मी शिकलो हे काय करतात, हे कसं सगळं उभं करतात आणि यांच्याकडे कसं सारखं लक्ष जातं फ्रेममध्ये. तर आणि नशीबवान एका पॉइंटला असं असतं की नशीब आपली परीक्षा पण कशी बघतं बघ. मुळशी पॅटर्न नावाच्या चित्रपटामध्ये तोपर्यंत मी आणि मोहन काकांनी काम नव्हतं केलं, पण मोहन काका कोडमंत्र सारखं माझं नाटकही बघायला आले होते. फार अगदी गळ्यात पडून वा वा क्या बात हाडून टाकलं, सगळं झालं. अशा आपल्या गुरुतुल्य माणसाने आपल्याला येऊन आपल्या कामाचं कौतुक करावं, पण जेव्हा त्या माणसाच्या समोर उभं राहून आपल्याला ते सौभाग्य प्राप्त होतं की आता काम कर माझ्याबरोबर. आणि पहिल्याच सीन मध्ये त्यांच्या मुस्काडात मारायचा सीन होता. आता हे कसं म्हणजे ना, मी सीन म्हणलं मोहन काका हे काय आहे असं? म्हणजे इतकी वाईट परीक्षा कोण घेतं की ज्या माणसाला बघत बघत मी शिकत गेलो त्या माणसाच्या बरोबरचा पहिला सीन असा. आणि काही नाही, अगेन his greatness is काय नाही बिंदास करू आपण ते, काय तू दे ठेवून म्हणे कर्नल निंबाळकर आठव कोडमंत्रामधला. मी म्हणतो this makes him a great artist. Insecurity नाही की हा कसा मला मारणार नसणार, ज्युनियर ऍक्टर then never. हे पण शिकलो मी त्यांच्याचकडे की आहे ना, त्यांनी तसं लिहिलेलं आहे, ते पात्र तसं आहे, माझं पात्र असं आहे. तर म्हणून मला असं वाटतं की येस, ही खूप मोठी कॉम्प्लिमेंट मला नशिबाने दिली होती की घे तुझ्या तुझ्या आयडॉल समोर असं काम करून दाखव. आणि त्यांनी सुद्धा मला तितक्या पॉझिटिव्हली रिस्पॉन्स. नक्कीच.
I think मला रिसेंटलीच आत्ता झालं ते मी आत्ता पटकन आठवलं. अ, माझ्याच फिल्मसाठी संजय मोने माझ्या वडिलांची अ, भूमिका करत होते आणि त्यांच्याबरोबर मी माझ्या करिअरच्या सुरुवातीपासून काम केलं आहे आणि तेव्हाही त्यांनी माझ्या वडिलांच्या भूमिका केलेल्या होत्या आणि ह्या फिल्ममध्येही ते होते. आणि आमचा एक असा सीन होता की ज्याच्यामध्ये मी finally after you know losing it after a long time मी त्यांना खूप काही बोलते आणि त्या बोलते बोलते रडते बोलते असं सगळं केल्यानंतर मी ताडताड निघून जाते. सो तो one shot one take one shot होता आणि तो मी सीन बोलले बोलले बोलले, ते समोर उभे होते ओ एससाठी माझ्या आणि अं, मी बोलले बोलले बोलले, माझ्या डोळ्यातनं घळाघळा पाणी आलं आणि मी ताडताड ताडताड निघून गेले. बरं, मी टर्न होऊन निघून गेले ते मी अं, घराच्या ज्या पायऱ्या दाखवल्यात वरती जाण्यासाठी त्या पण मी असे ताडताड ताडताड निघून गेले, even though the camera was there. So मी परत आल्यानंतर अं, संजय काका आले आणि मला म्हणाले, फार सुंदर केलास तू फार, आणि तू सोडला नाहीस, तू शेवटपर्यंत मी बघत होते, तू वर जाईपर्यंत ताडताड. सो ती एक जी पोचपावती की तेव्हा त्यांच्याबरोबर काम करत होते आणि त्यानंतर त्यांनी मला आता तो जो प्रवास आहे तो प्रवास पूर्ण आता इथपर्यंत आले आणि तेव्हा मी नवीन होते, नवकी होते आणि आता त्यांच्याकडनं इतक्या वर्षानंतर त्या परफॉर्मन्ससाठी, त्या सीनसाठी कौतुक केलं जाणं हे माझ्यासाठी खूप मोठं होतं. कारण काही झालं तरी मी त्यांना माझ्या वडिलांसमानच मानते, कारण माझ्या इंडस्ट्रीमधल्या माझ्या वडिलांची सुरुवात त्यांच्यामुळे झालेली होती.
क्या बात आहे. फार छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. आणि खरं तर आत्ता ही झलक आपण फक्त पाहिली, अजून मालिका सुरू व्हायची आहे, त्याच्यामुळे मी तेव्हा सेटवर येईन आणि तेव्हा माझ्याकडे विचारायला खूप गोष्टी असतील आणि तुमच्याकडे सांगायला खूप गोष्टी असतील. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.